नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी, नमो कर्मभूमी जे ज्याच गावी, जे ज्याच गावी पडो देह माझा, नमामी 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 नमामी. येथे जमलेल्या सर्व शिवभक्तांनो, मी प्राची राजेश जाधव, वर्ग तिसरा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तेलगाव. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. अरे या महाराष्ट्रात कित्येक राजा होऊन गेले, अरे या महाराष्ट्रात कित्येक राजा होऊन गेले, ज्यांच्या विचारांचा कर्तृत्वांचा अभ्यास करून आम्ही यशाचे पाऊल टाकत आहोत, आम्ही यशाचे पाऊल टाकत आहोत. अरे ज्या माऊलीने एक नाही तर दोन छत्रपती घडवले, एक नाही तर दोन छत्रपती घडवले, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. आणि ज्यांचा इतिहास ऐकताच अंगावर काटा उभा राहतो आणि डोळ्यातून अश्रूच्या धाऱ्या उभ्या राहतात, आणि डोळ्यातून अश्रूच्या धाऱ्या उभ्या राहतात. आणि त्या प्रत्येक धारेमध्ये, आणि त्या प्रत्येक धारेमध्ये एक जिवंत छावा असतो, एक जिवंत छावा असतो. आणि तो छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. आणि ज्याचं नाव ऐकताच, आणि ज्याचं नाव ऐकताच प्रत्येक स्त्रीला वाटतं की असा राजा आमच्याही घरात जन्माला यावा, असा राजा आमच्याही घरात जन्माला यावा. असा कर्तृत्ववान पुत्र राजा, असा कर्तृत्ववान पुत्र राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज प्रत्येक माता पित्याला वाटतं, आज प्रत्येक माता पित्याला वाटतं की आमच्याही घरात जिजाऊ जन्माला यावात, आमच्याही घरात शिवबा जन्माला यावात. अरे पण कसे घडतील जिजाऊ, अरे पण कशा घडतील शिवबा, कारण आमच्या घरात म्हाळसा राणीच नाहीत ना, म्हाळसा राणीच नाहीत ना. हा आहेत ना मम्मी मॉम, कसे होणार संस्कार, कसे होणार संस्कार. आमच्या माता आज मुलांना जवळ घेऊन बसण्यापेक्षा टीव्ही समोर बसतात आणि त्याचंच अनुकरण करतात, आणि त्याचंच अनुकरण करतात. मग सांगा ना, कसे होणार संस्कार, कसे होणार संस्कार. पूर्वीच्या महिलांकडे बघा जरा, पूर्वीच्या महिलांकडे बघा जरा, त्या वाचक होत्या. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, पण आता तर आम्ही विभक्त कुटुंबाचा स्वीकार केला, विभक्त कुटुंबाचा स्वीकार केला. ज्यांनी आपल्याला शिकवलं, मोठं केलं, वाढवलं, नोकरी मिळाली, मग छोकरी मिळाली आणि मुलगा तिच्या प्रेमात पडला आणि आईवडिलांना विसरून गेला, आईवडिलांना विसरून गेला. ज्यावेळी त्यांना आपल्या आधाराची गरज असते, ज्यावेळी त्यांना आपल्या आधाराची गरज असते, त्यावेळी त्यांचा मुक्काम वृद्धाश्रमात असतो, वृद्धाश्रमात असतो, वृद्धाश्रमात असतो. अरे विचारा त्या वृद्धांना, अरे विचारा त्या वृद्धांना, तुमचा मुलगा काय करतो, तुमचा मुलगा काय करतो? उत्तर मिळेल, उत्तर मिळेल, माझा मुलगा डॉक्टर आहे, माझा मुलगा इंजिनियर आहे, माझा मुलगा डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, किंवा एखाद्या मोठ्या पदावर नोकरी आहे, नोकरीला आहे. अरे विचारा त्या वृद्धांना, अरे विचारा त्या वृद्धांना, तुमची मुलगी काय करते, तुमची मुलगी काय करते? डोळ्यात पाणी आणून उत्तर मिळेल, डोळ्यात पाणी आणून उत्तर मिळेल. प्रेम विवाह करून कुठेतरी दूर निघून जाते, कुठेतरी दूर निघून जाते. अरे प्रेम करावं ना तर ते कसं करावं, ऐकाच मग. राजा राजा तुम्ही पुढं व्हा, राजा राजा तुम्ही पुढं व्हा, विशालगड गाथा, विशालगड गाथा. जोपर्यंत तोफेचा आवाज कानी पडत नाही, जोपर्यंत तोफेचा आवाज कानी पडत नाही, तोपर्यंत एकाही गरीबाला पुढे सरकू देणार नाही हा बाजी, एकाही गरीबाला पुढे सरकू देणार नाही हा बाजी. राजा राजा लाख मेले तरी चालतील, राजा लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे, पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. राजा राजा आधी लगीन कोंढाण्याचं, मगच आपल्या रायबाचं, मगच आपल्या रायबाचं. प्रेम करा बाजीसारखं, प्रेम करा बाजीसारखं, वीर तान्हाजीसारखं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी स्त्रियांचा आदर केला. म्हणून आज ज्या स्त्रिया मला ऐकत आहेत, आज ज्या स्त्रिया मला ऐकत आहेत, त्या स्त्रियांना मला फक्त एवढंच सांगावं असं वाटतं, एवढंच सांगावं असं वाटतं. अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे. अगं महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, भवानीचा वार आहे. अगं महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, भवानीचा वार आहे. भगव्याची रक्षणी तू, भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची मेघ आहे, स्वराज्याची मेघ आहे. दुबळी समजू नकोस तू स्वतःला, दुबळी समजू नकोस तू स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहे, तू जिजाऊंची लेक आहे, तू जिजाऊंची लेक आहे, तू जिजाऊंची लेक आहे. कित्येक वर्ष झाली, पण मला तुम्हाला अलीकडच्या काळातील एक प्रसंग सांगावासा वाटतो. एकदा इटलीचे पंतप्रधान आपल्या भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा त्यांना गाईडने प्रश्न विचारला, तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहाल बघायचं आहे की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचं आहे? तेव्हा इटलीचे पंतप्रधान म्हणाले, आम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहालही बघायचं नाही, आम्हाला सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पलही बघायचं नाही, आम्हाला आमच्या देशात ज्या राज्याचा इतिहास शिकवला जातो ना, ज्या राज्याचा इतिहास शिकवला जातो ना, त्या राज्याचा रायगड बघायचा, त्या राज्याचा रायगड बघायचा. मग गाईड त्यांना रायगड बघण्यासाठी घेऊन गेले. म्हणूनच म्हणते, तुम्ही कुठे गेलात आणि तुम्हाला कोणी प्रश्न विचारला की तुम्ही कुठून आला आहात, तुम्ही कुठून आला आहात, तर त्यांना अभिमानानं स्वाभिमानानं सांगायचं, ज्यांनी मरणालाही लाजवलं, ज्यांनी मरणालाही लाजवलं आणि पुढे येणाऱ्या मरणाला सुद्धा जगायला शिकवलं, जगायला शिकवलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतून आलो आहोत, भूमीतून आलो आहोत. शेवटी शेवटी एवढेच म्हणेल, शेवटी एवढेच म्हणेल, ज्या मातीत जन्मले मी, ज्या मातीत जन्मले मी, त्या मातीचा रंग सावळा, त्या मातीचा रंग सावळा. छाती ठोकून सांगते, छाती ठोकून सांगते, मी शिवबांचा मावळा, मी शिवबांचा मावळा, मी शिवबांचा मावळा. जगदंब जगदंब. जिथे शिवभक्त उभे राहतात, जिथे शिवभक्त उभे राहतात, तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती, तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्रस्त मोगलांना करणारे, भरत नाही फिरणारे, ती तिने जगात आणणारे, जी जिजाऊंचे पुत्र शिशिस्त्र, जी जिजाऊंचे पुत्र मग महाराष्ट्राची शान, शिशिस्त्र प्रिय, राजराज्य जनित चिंत, जजंती राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. विजयाची तलवार चालून गेला, विजयाची तलवार चालून गेला, निद्राच्या तिने हिंदुस्थान हलून गेला, निद्राच्या तिने हिंदुस्थान गेला, अफजल खानाचा कोतळा फाडून गेला, अफजल खानाचा कोतळा फाडून गेला. हजार मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो चैतन्याला लढून गेला, हजारो चैतन्याला लढून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो चैतन्याला लढून गेला, हजारो चैतन्याला लढून गेला. स्वर्गात गेला वा देवाने सुद्धा त्याला झुकून मुजरा केला, झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय हजारो जन्म घेतले तरी, हा जन्म काय हजारो जन्म घेतले तरी नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचा आमचा नाता काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचा आमचा नाता काय? जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.